नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, शहरी आणि रमाई योजना याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाची एक प्रमुख योजना आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील गरीब बेघर कुटुंबांना घरे पक्के उपलब्ध करून देणे आहे. ही योजना 20 नोव्हेंबर 2016 रोजी सुरू करण्यात आली आणि 1 एप्रिल 2016 पासून अंमलात आणली गेली. यापूर्वी ही योजना इंदिरा आवास योजना या नावाने ओळखली जात होती. तर या योजनेचे उद्दिष्ट काय ते पाहूया. त्यासाठी सर्वांसाठी घर हे ध्येय साध्य करणे, ग्रामीण भागातील कच्ची घरे बदलून पक्की घरे उभारणे, गरिबी रेषेखालील कुटुंबांना मूलभूत सुविधासह आवास उपलब्ध करून देणे, 2028 पर्यंत ग्रामीण भारतात सर्वांना पक्के घर उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर यासाठी किती आर्थिक मदत दिली जाते? तर यासाठी मैदानी भागात 1,20,000 प्रति घरे, पहाडी किंवा दुर्गम भागात 1,30,000 रुपये प्रति घरे आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय निर्मितीसाठी अतिरिक्त 12,000 रुपये व मनरेगा योजनेअंतर्गत 90 दिवसांच्या रोजगाराची हमी. तर यासाठी पात्रता काय आहे? सदरील अर्जदार हा बेघर कुटुंब असावे, मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स म्हणजे हाताने मैल साफ करणारे, आदिवासी समूह, कायदेशीररित्या मुक्त केलेले बंदपत्रित कामगार. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर त्याला प्राधान्य कुणा दिले जाते? तर घर नसलेल्या लोकांना प्राधान्य दिले जाते. दुसरा, कच्च्या छताच्या घरात राहणाऱ्यांना प्राधान्य व SC ST अल्पसंख्याक आणि इतरांमध्ये प्राधान्यक्रम निवडले जाते आधी. तर यामध्ये अपात्रतेचे निकष काय आहेत ते पाहूयात. 2 पेक्षा जास्त खोल्यांचे पक्के घर असलेले, कार, बाईक किंवा बोट असलेले, 50,000 पेक्षा जास्त लिमिटचे किसान क्रेडिट कार्ड असलेले, सरकारी नोकरी असलेले, मासिक 15,000 पेक्षा जास्त उत्पन्न असलेले, इन्कम टॅक्स भरणारे व 2.5 एकरपेक्षा जास्त सिंचनाखाली जमीन असलेले. आता याला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? तर आधार कार्ड, बँक खाते तपशील, मनरेगा जॉब कार्ड, स्वच्छ भारत मिशन क्रमांक व शपथपत्र घर नसल्याबाबतचे. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया कशी आहे ते जाणून घेऊया. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी तुम्हाला स्वतः किंवा व्यक्तिचलरित्या ऑनलाईन अर्ज करता येत नाही. अर्ज करण्यासाठी तुम्हाला ग्रामसेवक किंवा पंचायत अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज करावे लागेल. नंतर ते ग्रामपंचायत व पंचायत अधिकारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून ते मोबाईल ॲपद्वारे अर्ज करतात. तर मित्रांनो, दुसरी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी, याबद्दल माहिती घेऊयात. प्रधानमंत्री आवास योजना शहरी ही भारत सरकारच्या आवास आणि शहरी कार्य मंत्रालयाची एक प्रमुख योजना आहे, जी 25 जून 2015 रोजी सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश शहरी भागातील गरीब आणि बेघर कुटुंबांना किफायती दरात पक्के घर उपलब्ध करून देणे हा आहे. योजनेचे लक्ष्य 2022 पर्यंत सर्व पात्र शहरी कुटुंबांना घरे उपलब्ध करून देणे होते, परंतु तारीख वाढवून 31 डिसेंबर 2024 पर्यंत केली गेली होत आहे.
या योजनेचे वैशिष्ट्य, पहिला याच्यामध्ये महिला सक्षमीकरण, घराचे मालकी हक्क महिलेच्या नावे किंवा संयुक्त नावे दिले जातात. दुसरा आहे मूलभूत सुविधा, प्रत्येक घरात शौचालय, पाणी पुरवठा, वीज, स्वच्छता, किचन यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तिसरा आहे आकारमान, घराचा किमान आकारमान 25 चौरस मीटर म्हणजे अंदाजे 270 चौरस फूट ठेवण्यात आला आहे. चौथा आहे आर्थिक सहाय्य, तर केंद्र आणि राज्य सरकारचे 60-40 याप्रमाणे योगदान मैदानी भागात दिले जाते. तर आता पाहूया योजनेचे चार प्रमुख घटक. पहिला आहे स्वस्थानिक स्लम पुनर्विकास, तर झोपडपट्टी वासियांचे यथास्थान पुनर्वसन, याला रुपये 1 लाख प्रति घर केंद्रीय सहाय्य मिळते. दुसरा आहे क्रेडिट लिंक्ड सबसिडी योजना, यामध्ये EWS, LIG या कॅटेगरीसाठी 6 लाख पर्यंतच्या कर्जावर 6.5% व्याज सबसिडी आहे. MIG 1 या कॅटेगरीसाठी 9 लाख पर्यंतच्या कर्जावर 4% व्याज सबसिडी आहे आणि MIG 2 या कॅटेगरीसाठी 12 लाखापर्यंतच्या कर्जावर 3% व्याज सबसिडी आहे. 3 नंबर आहे भागीदारीत किफायती आवास, EWS श्रेणीतील प्रत्येक घरासाठी 1.5 लाख केंद्रीय सहाय्य आहे. 4 नंबर लाभार्थी नेतृत्वाखाली घर निर्माण किंवा विस्तार करणे, यासाठी EWS कुटुंबियांना 2.5 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर यासाठी पात्रता निकष आहेत. EWS म्हणजे आर्थिक दुर्बल वर्ग घटकासाठी वार्षिक पारिवारिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी, LIG म्हणजे निम्न आय वर्गासाठी वार्षिक उत्पन्न 3 ते 6 लाखापर्यंत, MIG 2 म्हणजे मध्यम वर्ग 1 यासाठी वार्षिक उत्पन्न 6 ते 12 लाख रुपये आणि MIG 2 म्हणजे मध्यम वर्ग 2 यासाठी वार्षिक उत्पन्न 12 ते 18 लाखापर्यंत हे पात्रता निकष आहेत. तर मित्रांनो, या इतर अटी सुद्धा जाणून घेऊयात. इतर अटी: आवेदकाचे वय 70 वर्षात कमी असावे, आवेदक किंवा त्याच्या कुटुंबातील कोणाला भारतात इतरत्र पक्के घर नसावे, ज्यांना यापूर्वी कोणत्याही सरकारी आवास योजनेचा लाभ मिळाला नसेल हे या योजनेसाठी पात्र आहेत. आता मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? तर यासाठी आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँकेचा तपशील, मोबाईल नंबर व जमीन मालकी संबंधित दस्तावेज. तर मित्रांनो, यामध्ये तिसरी योजना जी आहे ती रमाई आवास घरकुल योजना, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. रमाई आवास घरकुल योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची एक महत्त्वाची योजना आहे. ही योजना मुख्यत्वे करून अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील गरीब आणि बेघर कुटुंबांना पक्के घर उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेची सुरुवात 15 नोव्हेंबर 2008 रोजी झाली होती. तर या योजनेचे उद्दिष्ट अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायातील गरीब कुटुंबांना राहण्यासाठी स्वतःचे घर उपलब्ध करून देणे, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचे राहणीमान उंचावणे, समाजातील वंचित घटकांना मूलभूत सुविधा पुरवणे, ग्रामीण आणि शहरी भागातील बेघरांना निवारा उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर या योजनेचे वैशिष्ट्य जाणून घेऊयात. पहिला घराचे आकारमान, यासाठी 269 चौरस फूट, अंदाजे 25 चौरस मीटर. तर अनुदान रक्कम किती आहे? तर सामान्य क्षेत्रासाठी 1,32,000 प्रति घर, नक्षलग्रस्त डोंगराळ क्षेत्रासाठी 1,42,000 प्रति घर आणि शहरी क्षेत्रासाठी म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका 2.5 लाख रुपये हे या योजनेचे वैशिष्ट्य आहे. तर यासाठी आर्थिक सहाय्य किती दिले जाते हे पाहूयात. शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 12,000 रुपये आर्थिक सहाय्य व मनरेगा योजनेअंतर्गत 90 दिवसांच्या रोजगाराची हमी. यासाठी पात्रता काय आहे ते पाहूया. फक्त अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील या समाजातील लोक योजनेचा लाभ घेऊ शकतात. यासाठी आर्थिक पात्रता ग्रामीण भागातील लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावे व शहरी भागातील लाभार्थ्यांचे उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असावे. यासाठी निवास अट लाभार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यात किमान 15 वर्षे वास्तव्य केलेले असावे. तर इतर अटी पाहूयात. लाभार्थी बेघर असावा किंवा त्याच्याकडे पक्के घर नसावे. एका कुटुंबातील फक्त एकच व्यक्तीला लाभ मिळू शकतो. लाभार्थ्यांनी इतर कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर याला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? तर आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, बँक पासबुक, सातबारा उतारा किंवा जमीन मालकीची दस्तऐवज, रेशन कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो व मोबाईल नंबर. तर या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी असते? तर तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तिथे संपर्क साधून ग्रामसेवक किंवा ग्रामविकास यांच्याकडून माहिती घ्यायची आहे. दुसरं आहे ग्रामपंचायतमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये नाव नोंदवणे, अर्ज सबमिशन. तर सर्व आवश्यक कागदपत्राचा सर्व अर्ज ग्रामपंचायत कार्यालयात सादर करावा. तर याची निवड कशी केली जाते? तर याची निवड ग्रामसभेद्वारे लाभार्थ्यांची निवड केली जाते. तर मित्रांनो, महत्वाची सूचना जाणून घ्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याच्या नावावर जमीन असणे आवश्यक नाही, परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध असणे आवश्यक आहे. अपंगत्व असलेल्या लाभार्थ्यांना 40% पेक्षा जास्त अपंगत्व पाहिजे. दारिद्र्यरेषेची अट शिथिल करण्यात आली आहे व घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर मित्रांनो, ही महत्वाची योजना आहे. तर मित्रांनो, आवास योजनेबद्दल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लवकरच भेटू पुढील दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.